माव, हे बघा, जस्ट आली आहे पु ल देशपांडे गार्डन इथे पुण्यामध्ये. पहा रविवारची किती गर्दी आहे. सो पाहिलं का? छान ना?
अरे इकडं पण भरपूर आहे.
चला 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 पुढे जाऊया. सुरू केलेला आहे व्हिडिओ बनवण्यासाठी, मम्मी आणि मी सुद्धा आहे. सो पाहूया आता, पाहायचं आहे ना सर्वांना. सो आता इथे तिकीटची लाईन आहे. हां, आता इथे तिकीट आहे, तिकीट घ्यावं लागतं आणि then entry आहे. सो आता मी चालले तिकीट घेण्यासाठी. पाहूया आता किती तिकीट आहे. प्रत्येकी 5 रुपये आहे, 5 रुपये तिकीट आहे. सो प्रत्येकाने या बरं का इकडे, आणि खूप छान आहे. आणि सुरुवात छान आहे. सो पहा बरं किती सुंदर आहे ना, सुरुवातच मस्त वाटली मला खरंच यार, खूप मस्त. आणि हे पहा, हे पहा, इथे बघा किती छान आहे ना. वाव. सो पाहिलं का सर्वांनी? मला तर फार आवडलं. वाव, इथे पहा, इथे पहा, इथे काय लिहिलेलं आहे? पुणे ओकायामा मैत्री उद्यान. सो असं लिहिलेलं आहे इथे. छान आहे ना? हे पहा. सो मी एंट्री केलेली आहे. प्रत्येकी 3 वर्षापुढील लोकांसाठी 5 रुपये तिकीट आहे इथे. सो नक्की विजिट करा, पु ल देशपांडे गार्डन पुण्यामध्ये आहे. सो पहा हे सर्व छान आहे ना, आवडलं? हो, ओके, मला तर खूप छान वाटतंय. Relax, mind fresh. कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. पु ल देशपांडे गार्डन अजून आहे, मी अजून दाखवते तुम्हाला, पण गर्दी असल्यामुळे थोडंसं पुढे मागे होत आहे. सो प्लीज नक्कीच वॉच करा बरं का सर्वजण हा व्हिडिओ. सो छान वाटलं का? छान वाटतंय, किती छान आहे ना. सो आता मी पाहते अजून तिथे पुढे जायचं आहे. सो म्हटलं चला पुढे पण जाऊया, इथूनही निघूया.
छान शांत वातावरण आहे ते. ग्रेट. नक्कीच लाईक करा तुम्हाला आवडलं तर, ठीक आहे व्हिडिओ, आणि शेअरसुद्धा करा आणि नक्की व्हिजिट करा पु ल देशपांडेला. पहा पहा, हे गार्डन आहे, पु ल देशपांडे गार्डन. सो संडेला खूप गर्दी असते बरं का इथे. सो नक्की आवडले तर नक्की सांगा आवडले म्हणून आणि लाईक करा. छान आहे ना. म्हटलं आज ब्लॉग बनवायचा आहे तर चला म्हटलं येऊया इकडे आणि ब्लॉग बनवूया. म्हटलं व्हिडिओ काढावा, ब्लॉग बनवावा आणि नक्कीच तुम्ही पण म्हणता ना की दाखवायचं काहीतरी दाखवायला पाहिजे. सो म्हटलं आज चला गार्डनला जाऊया आणि सर्वांना ब्लॉग करून दाखवूया. सो आवडलं तुम्हाला हा ब्लॉग तर नक्कीच लाईक करा, सब करा, कमेंट करा, ठीक आहे. So thank you. इथे आल्यावरती आहे ना मला हे वातावरण फार आवडलं आणि महत्त्वाचं म्हणजे इथले झाडे, वाव काय मस्त आहेत ना, ग्रेट ना. कधीतरी या, विजिट करा, नक्की विजिट करा सर्वांनी. आणि बा इथे पण सी, हे पाहिलं तुम्ही, छान आहे ना, किती सुंदर आहे ना. पण खरं सांगू का, इथे म्हणजे एकच महत्त्वाचं म्हणायला पाहिजे की हे जे झाडं आहेत आणि हे लावलेले आहेत आणि हे जे कात्रणं जे केलेले आहेत आणि जो आकार जो दिलेला आहे ना तो खरंच खूप छान आहे. मला फार आवडला. हे पहा ना, हे छोटे छोटे सुद्धा आहेत, तेही किती सुंदर वाटतात ना, खूप सुंदर. सो म्हटलं चला आज खरंच वाटलं होतं की संडेच्या दिवशी कुठेतरी जायला पाहिजे. म्हटलं चला मग येऊया इथे. आले आणि त्याबरोबर मग म्हटलं ब्लॉकही होईल, कारण की ब्लॉग सगळे म्हणतात ना ब्लॉग केव्हा काढणार केव्हा काढणार. सो ह्या निमित्ताने मग ब्लॉकही काढून झाला माझा. सो पाहूया आता आणखीन एक गोष्ट आहे जी तुम्हाला दाखवायची आहे. मी खरं सांगू का, मला इथलं सर्व काही आवडलं, पण अजून एक गोष्ट आहे ती मी दाखवणार आहे. चला बघूया, तुम्हालाही आवडेल आणि मला माहिती आहे सर्वांना आवडेलच. चला मग जाऊया.
छान ना? हे पहा. सो हे पु ल देशपांडे गार्डन नक्की सर्वांनी व्हिजिट करा. आणि इथले चार्जेस पण एवढे हाय नाही आहे. 3 वर्षापुढील जे आहेत त्यांच्यासाठी 5 रुपये आहे. चांगलं वाटतं त्याचं. सो हे पहा, आपण आलो कुठे. छान आहे ना? आवडलं ना सर्वांना? सी here. चला आपण तिकडे जरा जवळ जाऊया का? तिकडे जवळ. एकच मिनटं, मी इकडे येते या बाजूला. एक्सक्यूज मी, एक मिनटं. चला आपण जवळून पाहूया तिथून. सो पहा कसं वाटतंय? छान आहे? आवडलं? नक्कीच आवडलं तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा की हो छान आहे. आणि नक्की तुम्ही व्हिजिट करा पु ल देशपांडे गार्डनला. सो नक्कीच भेट द्या.
येऊ दे.
कुठे? 2 मिनिटं. पहा बरं, छान आहे ना? मला फार आवडला हा, आणि नक्कीच तुम्हालाही आवडेल. सो प्लीज व्हिजिट करा, नक्की व्हिजिट करा. सी here. पहा पहा, पाहायचं? ओके, एकच मिनटं. हे तुम्हाला जवळून दाखवते. हे पहा, जवळून दिसतंय का आता? मध्ये हे पहा. सो म्हटलं दाखवावं तुम्हाला. छान आहे ना? सो नक्कीच आवडलं तर सांगा बरं का, कमेंटमध्ये लिहा छान आहे म्हणून. Thank you. सर्वांनी वेळ दिला, पाहिलं त्याबद्दल. चला आता एक जागा राहिली आहे, तिकडे जाते मी. I think ते वरती आहे. सो बघूया आपण काय आहे तिथे. चला. आणि मम्मी आलो होतो पु ल देशपांडेला. मम्मीला आवडलं पु ल देशपांडे. हॅपी आहे, हॅपी आहे, हॅपी आहे. छान आहे ना मम्मी? मस्त आहे ना?
म्हणाले होते ना एक दाखवायचं राहिलंय राहिलंय. सो एक मिनटं मी तुम्हाला दाखवते. हे पहा, हे पण आहे इथे पु ल देशपांडे गार्डनमध्ये. आणि जस्ट इथे म्हणजे कसं आहे, इथून येतातही आणि इथून जातातही. सो हे फक्त वॉकिंग म्हणजे नाही का, येणारे इथून जातील, जाणारे तिथून जातील, त्यासाठी हे बनवलेलं आहे. म्हणजे छान आहे, मला तर फार आवडलं, एकदम छान वाटतं आहे. सो हे असं आहे. चला मग आता निघते मग मी. सो thank you सगळ्यांनी वॉच केला व्हिडिओ, लाईक केलं त्याबद्दल धन्यवाद. नक्कीच इथून पुढे दुसराही ब्लॉग मी बनवेन. So thank you. निघाली आहे. चला मग आता घरी जाण्याची वेळ झाली आहे. सो नक्की कळवा मला की कसा वाटला तुम्हाला हा ब्लॉग्स आणि तुम्हाला आवडला का नक्की कळवा. मी म्हटलं चला दाखवूया. सो आज वेळ मिळाला आणि आज खरं सांगू का, जस्ट मला इथे येऊन खरंच खूप छान वाटलं. सो आता निघते आहे. सो पुन्हा एकदा म्हटलं सर्व दाखवावं. सो पहा बरं, छान आहे ना?
आधी वाटायची.
हे पहा, मम्मी पण चालली आता. चल मम्मी, छान. हे मम्मी निघालेस तू? <laughs> ठीक आहे.
लाईटीचं तिथं जाणार.
सो आता मी निघते. Thank you, thank you watch केल्याबद्दल. आणि हो, नक्कीच विजिट करा, हां, कमेंट करा. ओके, चला निघाले निघाले मी आता निघाले. सो thank you watch केल्याबद्दल. चला मी निघते. Bye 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 bye. Okay, so आवडलं ना सर्वांना? सो नक्की लाईक करा, सब करा, कमेंट करा आणि <laughs> व्हिडिओ पूर्ण वॉच करा बरं का. निघाले मी. मला खरंच मस्त वाटलं. हे बघा, हे पहा, हा व्हिडिओ छान आहे ना? सो चला निघते मी आता. बाय. पुन्हा भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you.